या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
सातारा येथील एका व्यक्तीची अघोरी पूजा, जादूटोणा, चमत्कार करून पैशाचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचं आमिष दाखवून 36 लाख रुपये घेऊन पंढरी पवार उर्फ काका महाराज यांनी फसवणूक केल्याची तक्रार. सदर तक्रार 25 जून रोजी सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल होताच सातारा पोलिसांनी तपासाचे चक्र वेगानं फिरवत सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांच्या सूचनेनुसार सातारा गुन्हे प्रकटीकरण पथकानं या प्रकरणातील संशयितांना रायगड जिल्ह्यातून ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. पैशांचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचं आमिष दाखवून 36 लाख रुपयांची फसवणूक करणारा भोंदूबाबा पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज हा रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील असल्याचं समोर आलं. सातारा गुन्हे प्रकटीकरण पथकानं 24 तासाच्या आत आरोपी पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज याला अटक केली असून आरोपी पंढरीनाथ उर्फ काका महाराज या भोंदूबाबाची सातारा पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. या गुन्ह्यातील आरोपींच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता असून या गुन्ह्याचा अधिक तपास सातारा शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मते हे करत आहेत. सदर पंढरी पवार या भोंदूबाबाकडून पोलादपूर पितळवाडी येथील जागा इमारत खरेदीमध्ये देखील एकाची अशीच फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केला जाणार अशी आणखीन काही फसवणुकीचे प्रकरणे पुढे येण्याची शक्यता आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी निळकंठ साणे, रायगड.